आज बिग बॉसच्या घरामध्ये तिकडे पत्रकार परिषद पार पडली. त्यातून जान्हवीला खूप काही क्वेश्चन्स हे विचारण्यात आले. त्यातून एक धक्कादायक गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे, ती ऐकून तुमचं डोकं नक्कीच चक्रावेल किंवा तुम्हाला त्याचा देखील अंदाज असू शकतो. मित्रांनो, काय आहे ते पूर्ण प्रकरण तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोटिवेट करत असतं. चला आता मुद्द्याकडे वळूया. ज्यावेळेस जान्हवीला क्वेश्चन विचारण्यात आले होते त्यानंतर निकीला तिकडे एक गोष्ट बोलायची होती. ज्या वेळेस जो आपला हा टास्क झाला, जे नॉमिनेशन्सचा बंदूक उचलायची होती, त्या टास्कमध्ये ही जी जान्हवी आहे तिला खूप दुखापत झाली होती. तेव्हा ही निक्की आहे ती एक विचारायला गेली माणुसकी म्हणून की बाबा काय झालं, कसं झालं, लागलं का नाही लागलं का. त्यानंतर जेव्हा जान्हवीला उचलून डॉक्टर रूममध्ये नेलं, डॉक्टर रूममधून ती जेव्हा बाहेर आली, त्यानंतर जेव्हा ती बेडवर बसली होती तेव्हा ही जी जान्हवी आहे ना, आता नीट ऐका बरं का मित्रांनो, इथूनच खरी स्टोरी सुरू होते. ही जान्हवी निक्कीला माईक वगैरे बंद करून म्हणते की बाबा निक्की काही पण कर, मी आता नॉमिनेट झालेली आहे, तुला माहिती आहे ना मी अरबाज आणि तुमच्यासोबत मी वाकडं नाही जाऊ शकत यार, तुम्ही माझे खूप मित्र आहात, असं तसं या अशा प्रकारच्या गोष्टी बोलली. मी आता या आठवड्यामध्ये नॉमिनेटेड आहे, तर कृपया करून तू माझ्यासोबत भांडणं कर ना. अगं हे बोलायचं मागचं कारण काय? आणि जान्हवीनी तिथे ॲक्सेप्ट केलं की मी हे असं बोललेली आहे. तिथे जान्हवी बोलते की मी सांगते, ह्याच्यावर देखील माझं उत्तर आहे, मी ह्याच्यावर एक्सप्लेनेशन देऊ शकते. अगं ह्या असल्या गोष्टीवर तू काय एक्सप्लेनेशन देऊ शकतेस? म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला तू मूर्ख बनवायचा प्रयत्न करतेस, हेच गोष्ट खरी आहे ना. कारण की ज्या पद्धतीने तू लोकांना किंवा घरातल्या सदस्यांना दाखवतेस, महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवतेस की नाही नाही मी एकटीच हिच्या लढणार आहे, मी यासोबत भांडणच करणार आहे आणि मी इंडिव्हिज्युअलच खेळते, मी हिच्या विरोधातच खेळणार आहे, पण असं काही नाहीये. याचा अर्थ तू मागच्या मागं जी काही निक्की आहे तिला सेव्ह करायचा देखील प्रयत्न करतेस आणि तिच्या अवतीभोवती तिच्यासोबत भांडणं वगैरे कर, असे फेक गोष्टी करायचा जो प्रयत्न करतेस ना, तो अक्षरशः चुकीचा आहे. आजचं जे काय कृत्य हे जान्हवीने केलेलं आहे ना, त्या गोष्टीनंतर पर्सनली मला असं वाटतंय की महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या लोकांचा ह्या जान्हवीवरचा विश्वास हा उडणार आहे आणि मला नाही वाटत इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली जनता आता ह्या जान्हवीला सपोर्ट करेल की नाही. हां, ती जेव्हा निक्कीसोबत भांडणं करेल, आता ते खरी असतात का खोटे असतात ते बघणं देखील इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की एवढी मोठी स्ट्रॅटेजी करणं की बाबा तू प्लीज माझ्यासोबत भांड, तू जर माझ्यासोबत भांडलीस तरच मी बाहेर दिसू शकते आणि मी सेव्ह होऊ शकते, अशा प्रकारच्या गोष्टी एवढ्या खालच्या दर्जाच्या. अगं सुधर ग जान्हवी. याचा अर्थ तू जे जे काही पहिल्या दिवसापासून जसं वागलीस या पहिल्या 4 आठवड्यामध्ये, तुझा स्वभाव ॲक्च्युली तसाच आहे. तू देखील निगेटिव्हच काय होतं त्याला ते एक रोल प्ले करायला घरामध्ये आलेली आहेस आणि तू रिअल लाईफमध्ये देखील निगेटिव्हच आहेस, हे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, हे संपूर्ण मत हे माझं होतं. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.